राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. नागपूरमध्ये नव्या सरकारचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातल्या या सरकारमध्ये विधानसभेचं कामकाज सांभाळण्यासाठी अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची निवड झाली आहे. नार्वेकर यांची निवड बिनविरोध झाली. गेल्या दोन वर्षांपासून विधान परिषदेच्या सभापतींचं पद रिक्त आहे. उपसभापती neelamgorhe सध्या विधान परिषदेचा कारभार सांभाळतायत. आता ही निवड लवकरच होणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती या दोन महत्त्वाच्या पदांवर काम करणाऱ्या व्यक्तींना पगार किती असतो, त्यांना मिळणारं मूळ वेतन, भत्ता आणि इतर सुविधा काय असतात, सोबतच आपण निवडून दिलेल्या आमदारांना किती पगार मिळतो, काय सुविधा पुरवल्या जातात, हे सगळं पाहूया या व्हिडिओतून. विधिमंडळाचे पीठासीन अधिकारी म्हणून विधान परिषदेचे सभापती आणि विधानसभा अध्यक्ष काम सांभाळतात. आमदारांप्रमाणे या पदावर काम करणाऱ्या व्यक्तींना मानधन दिलं जातं. त्यात सातव्या वेतन आयोगानुसार सभापती, अध्यक्ष यांना वेतन आणि इतर भत्ते मिळून तब्बल तीन लाख एकोणसाठ हजार पाचशे रुपये इतका पगार दिला जातो. यात मूळ वेतन दोन लाख पंचवीस हजार रुपये असतं, तर महागाई भत्ता एक लाख बारा हजार पाचशे रुपये इतका असतो. दूरध्वनी सुविधा बारा हजार रुपये मध्ये पुरवण्यात येते आणि संगणक चालक सेवा भत्ता दहा हजार रुपये इतका दिला जातो. विधान परिषद उपसभापती आणि विधानसभा उपाध्यक्षांना तीन लाख तीस हजार शंभर रुपये इतकं मासिक वेतन दिलं जातं. महाराष्ट्रात विधानसभा आणि विधान परिषद आमदारांना सातव्या वेतन आयोगानुसार तीन लाख एक हजार तीनशे रुपये इतका पगार दिला जातो. त्यात मूळ वेतन एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपये इतकं असतं. महागाई भत्ता एक्क्याण्णव हजार शंभर रुपये, दूरध्वनी सुविधा आठ हजार रुपये, टपाल सुविधा दहा हजार रुपये आणि संगणक सेवा आणि चालक भत्ता दहा हजार रुपये दिला जातो. याशिवाय इतर सुविधाही पीठासीन अधिकारी आणि आमदारांना पुरवल्या जातात. त्यात दैनिक भत्ते प्रतिदिन दोन हजार रुपये, स्वीय सहाय्यकाची विनामूल्य सेवा दिली जाते, त्यासाठी दरमहा तीस हजार रुपये दिले जातात. वाहन चालक सेवा दरमहा वीस हजार रुपये दिले जातात. दरम्यान प्रत्येक विधिमंडळ सदस्याला प्रत्येकी पाच हजार रुपये इतक्या मूल्याचे तीन कुपन संच पुस्तक दिलं जातं. त्यात राज्याच्या कोणत्याही भागात रेल्वेत प्रथम वर्गात म्हणजे फर्स्ट क्लासच्या डब्यातून किंवा वातानुकूलित टू टायर किंवा थ्री टायरनं एकट्यानं प्रवासाची सुविधा मिळते. तर पाच हजार रुपये मूल्याचे तीन कुपन संच मिळतात, ज्याचा वापर करून राज्याच्या बाहेर एकट्यानं किंवा कुटुंब किंवा सोबत घेऊन एका आर्थिक वर्षात तीस हजार किलोमीटर रेल्वे प्रवास करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. एका आर्थिक वर्षात राज्यांतर्गत बत्तीस वेळा एकेरी आणि राज्याबाहेर एकूण आठ वेळा एकेरी विमानानं मोफत प्रवास करण्याची सुविधा या आमदारांना सरकारकडून देण्यात येते. त्यामुळे जनतेची सेवा करणारे हे विधिमंडळ सदस्य या सोयी सुविधांचा लाभ घेत राज्याचा कारभार हाकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.